स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक उमेदवारांनी इलेक्ट्रॉनिक जाहिरातींचे प्रमाणीकरण करून घेणे आवश्यक. जिल्ह्यातील नगरपरिषद, नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी निवडणूक प्रक्रियेस सुरुवात झाली आहे. या निवडणुकीसाठी निवडणूक लढविणाऱ्या सर्व उमेदवारांनी इलेक्ट्रॉनिक जाहिराती प्रसारणापूर्वी जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणन व सहनियंत्रण समितीच्या माध्यमातून जाहिरातींचे प्रमाणीकरण करून घेणे आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनाच्या नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे प्रसारित किंवा प्रसिद्ध होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूकविषयक प्रस्तावित जाहिरातींचे प्र प्रसारमाध्यम प्रमाणन व सहनियंत्रण समितीकडून पूर्व प्रमाणन करून घेणे आवश्यक आहे. इलेक्ट्रॉनिक माध्यमामध्ये दूरदर्शन उपग्रह वाहिन्या, केबल वाहिन्या, यूट्यूब वाहिन्या, केबल नेटवर्क, आकाशवाणी, खाजगी एफ एम वाहिन्या, चित्रपटगृह, सार्वजनिक ठिकाणचे दृकश्राव्य फलक, ऑडिओ व्हिज्युअल डिस्प्ले इत्यादी वृत्तपत्रे, bulk S M S, voice S M S, समाजमाध्यमे, संकेतस्थळे आदींचा समावेश आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या अध्यक्षतेत जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणन व सहनियंत्रण समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीमध्ये पोलीस अधीक्षक किंवा त्यांचे प्रतिनिधी, उपजिल्हाधिकारी, संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी, नगरपरिषद नगरपंचायतीचे मुख्याधिकारी हे सदस्य, तर जिल्हा माहिती अधिकारी हे सदस्य सचिव आहेत. प्रस्तावित जाहिराती प्रसारित किंवा प्रसिद्ध करण्याच्या दिनांकापूर्वी किमान पाच दिवस आधी संबंधित समितीकडे तिच्या पूर्वप्रमाणनासाठी अर्ज करावा लागेल. पूर्वप्रमाणनाच्या अर्जासमवेत जाहिरातीची इलेक्ट्रॉनिक स्वरूपातील प्रत किंवा राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याने किंवा उमेदवाराने साक्षांकित केलेल्या जाहिराती संहितेच्या दोन मुद्रित प्रती जोडणे आवश्यक आहे. अर्जाचा विहित नमुना महाराष्ट्र शासनाच्या नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या अधिसूचनेसोबत दिलेला आहे. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri news, Latur.